आणि या ठिकाणी शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज 22 तारखेपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे चिंता काही करायची गरज नाही. फक्त राज्यात मात्र रात्रीच्याला म्हणजे रात्री 11 ते पहाटे म्हणजे सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. मात्र दिवसा मात्र ऊन वाढत जाणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना राज्याचा अंदाज यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश ज्यांचा हरभरा काढणे चालू असेल, गहू काढणे असेल काढून घ्या. 22 तारखेपर्यंत कसलाच पाऊस नाही, काय नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. फक्त 23-24 नंतर थोडं वातावरणात थोडा बदल होईल, म्हणून हे अंदाज लक्षात येतात. एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या पावसाचं वातावरणच नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र रात्रीच्या मात्र थंडीची लाट राहणार आहे हे लक्षात घ्यायचं. आणि 22 तारखेच्या नंतर म्हणजे देशात बघायचं झालं तर हरियाणा, पंजाब, त्याच्यानंतर म्हणजे उत्तरेकडील देशामध्ये मात्र शेवटच्या आठवड्यात थोडं वातावरण चेंज होणार आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात देखील 23-24 नंतर थोडं अंश क्लाउडली वातावरण राहणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लागेल.